साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा याची अनुभूती पुणेकर आज घेत आहेत. जगद्गुरू Sant Tukaram महाराज आणि संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली यांचा पालखी सोहळा आज पुण्यात दाखल होतोय. तुकोबारायांची पालखी आकुर्डीचा मुक्काम उरकून तर ज्ञानोबांची पालखी आळंदीतला मुक्काम उरकून पुण्यनगरीत दाखल होते. या निमित्तानं पुणेकरांनी संतजनांच्या स्वागताची जय्यत तयारी केलेली आहे. राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यासह खासदार सुप्रिया सुळे पालखी सोहळ्यात सहभागी होणार आहेत. Sant Tukaram महाराज आणि Sant Dnyaneshwar महाराज या दोन्ही पालख्यांचा पुण्यात 2 दिवसांचा मुक्काम असतो. तुकाराम महाराजांच्या पादुका निवडुंग्या विठोबा मंदिरात तर ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका पालखी विठोबा मंदिरात दर्शनासाठी ठेवण्यात येतात. त्यांच्या दर्शनासाठी पुणेकरांच्या रांगा लागतात. जगद्गुरू Sant Tukaram महाराजांच्या पालखीचा पुण्याकडे प्रवास सुरू आहे. शहरातील विविध भागात नागरिकांच्या दर्शनासाठी पालखी विसाव्याला आहे. दुपारी ही पालखी पुण्यात दाखल होणार आहे. तर Pimpri तून पालखी सोहळ्याचा आढावा घेतलाय कैलासपुरी यांनी.
जगद्गुरू Sant Tukaram महाराजांच्या पालखीनं Pimpri चिंचवड शहरातून पुण्याकडे प्रवास जो आहे तो सुरू केलेला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो, विसाव्याच्या ठिकाणी पालखीच्या दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात भाविक जे आहेत ते दाखल झालेले आहेत. सकाळपासूनच भाविक पालखीच्या दर्शनासाठी गर्दी करत आहेत. दुपारपर्यंत पालखी जी आहे ते पुण्यामध्ये पोहोचेल. त्यानंतर 2 दिवस पालखीचा मुक्काम जो आहे तो पुण्यात असणार आहे. काही भाविक आपल्या बरोबर आहेत, काय सांगाल? पुण्याकडे निघालेली पालखी दर्शनासाठी आलेला, काय भावना?
पुण्याकडे इथून पालखी जात आहे. दर्शन इथून सर्व या भागातील नागरिक येथे सकाळपासून हजर राहून दर्शन घेत असतात. महिलांची आणि पुरुषांची लाईन वेगवेगळी केलेली असते. महिलांचा सहभाग यामध्ये जास्त प्रमाणात असतो, पुरुषांचा पण असतो, तर पण महिलांची रांग भरपूर प्रमाणात लांब.
काय सांगाल, काय भावना आहे सकाळी सकाळी दर्शन?
सकाळी सकाळी दर्शन आलो, एकदम प्रसन्न असं वाटलं. तुकाराम महाराजांचं दर्शन घेऊन, पादुकांचं दर्शन घेऊन एकदम सुंदर असं प्रसन्न मन झालेलं आहे.
एकंदरीतच आपण पाहू शकतोय की Pimpri चिंचवडचा पाहुणचार घेतल्यानंतर जगद्गुरू तुकाराम महाराजांची पालखी जी आहे ती पुण्याकडे मार्गस्थ झालेली आहे आणि मोठा उत्साह भाविकांमध्ये पाहायला मिळत आहे. Kailaspuri, Zee Media, Pimpri Chinchwad.
Zee 24 Taas.